शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट या ठिकाणी आलेला आहे. आता जर तुम्ही पण शेतकरी असाल आणि तुम्हाला पण योजनेचा लाभ मिळत असेल तर आता हा व्हिडिओ तुमच्यासाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन आला असून हे कामे करणं तुमच्यासाठी एक आवश्यक ठरण्यात आले असून तुम्हाला ते देखील 3 कामे करावीच लागणार आहेत. ज्या ज्या शेतकऱ्यांचे 3 कामे पूर्ण नसतील तर त्यांना PM किसान योजनेचा 21वा हप्ता मिळालेला आहे, त्यांना 22वा हप्ता मिळणार नाही. namo shetkari योजनेचा 8वा हप्ता मिळणार नाही, तसेच Pik Vima योजनेचा दुसरा टप्पा देखील मिळणार नाही आणि देखील कर्जमाफीसारख्या योजनेचा लाभ देखील मिळणार नाही. त्यामुळे हे 3 महत्त्वाचे कामे करणे खूप महत्त्वाचे देखील सांगण्यात आलेले आहे. जर आता तुमचे पण हे 3 महत्त्वाचे कामे अधुरे असतील किंवा तुम्ही पण ते केलेले नसेल किंवा तुमचे पण ते अधुरे असतील तर तुम्हाला देखील ते लवकरात लवकर करणे गरजेचे ठरणार आहे. आता ज्या ज्या शेतकऱ्यांचे 3 महत्त्वाचे कामे अधुरे आहे त्या त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर देखील ते करावे. ज्या ज्या शेतकऱ्यांनी हे 3 महत्त्वाचे कामे अधुरे ठेवलेले आहे त्या त्या शेतकऱ्यांनी ते लवकरात लवकर करायचे आहे. शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट या ठिकाणी टाकण्यात आलेला आहे. महत्त्वाचे नियम देखील टाकण्यात आलेले आहे. नियम अटी या ठिकाणी लागण्यात आलेले आहे. आता ज्या ज्या शेतकऱ्यांनी महत्त्वाचे कामे अधुरे ठेवलेले असेल किंवा त्यांनी ते केलेले नसेल तर त्यांनी लवकरात लवकर जाऊन महत्त्वाचे 3 कामे करून टाकावे, जेणेकरून त्यांना कधीही अडचण देखील मिळणार नाही, त्यांना अडीअडचणीचा सामना देखील कधीच करावा देखील लागणार नाही. तर चला महत्त्वाचे असलेले आपण ते 3 कामे बघू, जे महत्त्वाची 3 कामे तुम्हाला पूर्ण देखील करावे लागणार. ज्या ज्या शेतकऱ्यांचे 3 कामे अधुरे असतील तर त्यांना देखील महत्त्वपूर्ण हे 3 कामे पूर्ण करावे लागणार आहेत. ज्या ज्या शेतकऱ्यांनी 3 काम पूर्ण केलेले आहे त्यांच्यासाठी महत्त्वपूर्ण अपडेट असं आलेलं आहे की त्यांना आता लवकरच या जानेवारी महिन्यामध्येच namo shetkari योजनेचा 8वा हप्ता आणि Pik Vima योजनेचा दुसरा टप्पा देखील टाकण्यात येणार आहे. आता जर तुम्हाला पण हा हप्ते पाहिजे असेल तर तुम्हाला देखील हे महत्त्वपूर्ण कामे करावे लागणार. आता ज्या ज्या शेतकऱ्यांनी ह्या 3 कामाकडे बघून दुर्लक्ष केलं म्हणजेच शेतकऱ्यांनी जर आता हे 3 महत्त्वाचे कामे केलेच नाही तर त्यांच्यावर काय परिणाम होणार या ठिकाणी आपण बघू शकतो. जर तुम्हाला PM किसान योजनेचा 21वा हप्ता मिळालेला आहे तर आता तुम्हाला 21वा हप्ता मिळालेला असून आता 22वा हप्ता तुम्हाला देखील मिळणार नाही. नमोचा 8वा हप्ता तुम्हाला देखील मिळणार नाही आणि तुम्हाला देखील Pik Vima योजनेचा दुसरा टप्पा कधीही मिळणार नाही. त्यामुळे महत्त्वाचे 3 कामे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे देखील ठरणार असून तुम्हाला ते पूर्ण देखील करावे लागणार. ज्या ज्या शेतकऱ्यांचे कामे अधुरे ठेवण्यात आलेले आहेत त्या त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर ते महत्त्वाचे कामे पूर्ण करून टाका असं राज्य सरकारने व केंद्र सरकारने या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. केंद्र सरकारकडून या ठिकाणी काही नियम आलेले आहे, म्हणजेच हे 3 नियमे म्हणजेच हे 3 कामे, हे 3 कामे शेतकऱ्यांनी करावे असं शेतकऱ्यांनी करावे हे 3 महत्त्वाचे कामे असं सरकारचं म्हणणं देखील आहे. आता बघूया 3 महत्त्वाचे कामे, जे महत्त्वाचे 3 कामे तुम्हाला देखील करायचे आहे. आता जर तुमचे पण हे 3 महत्त्वाचे कामे अधुरे असतील किंवा तुम्ही पण ते एखादं 2 केले असेल किंवा तुमचे पण 1 किंवा 2 कामे अधुरे असतील तर तुम्हाला देखील हे महत्त्वाचे कामे पूर्ण करावेच लागणार. ज्या ज्या शेतकऱ्यांचे 3 महत्त्वाचे कामे अधुरे असतील त्यांनी त्यांनी लवकरात लवकर हे महत्त्वाचे कामे देखील पूर्णपणे करून टाका. आता जर तुम्ही पण राज्यभरातील शेतकरी असाल किंवा तुम्ही पण शेती करत असाल, शेती हा व्यवसाय तुमचा पण असेल तर आता तुमच्यासाठी हे महत्त्वाचे कामे पूर्ण करणं अत्यावश्यक सांगण्यात आलेलं आहे. आता जर तुम्हाला पण हे 3 कामे पूर्णपणे करून टाकायचा निर्णय घ्यायचा असून आता तुम्हाला पण ते 3 कामे पूर्ण करावीच लागणार. आता ज्या ज्या शेतकऱ्यांनी हे 3 कामे पूर्ण केले नाही त्यांच्यावर काय परिणाम होणार, त्यांना कोणकोणत्या योजनेचा लाभ मिळणार असा जर प्रश्न तुमचा असेल तर त्या त्या पूर्णपणे शेतकऱ्यांना एकही योजनेचा लाभ देखील मिळणार नाही. मग ती PM kisan yojana असो किंवा namo shetkari yojana असो किंवा Pik Vima योजना असो की काही कर्जमाफी असो, अशा कोणत्याही योजनेचा लाभ देखील शेतकऱ्यांना मिळणार नाही जर शेतकऱ्यांनी हे 3 महत्त्वाचे कामे केले नाही तर. तर चला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ते महत्त्वाचे असलेले 3 कामे बघू, जे महत्त्वाचे 3 कामे तुम्हाला करणं अतिशय महत्त्वाचे सांगण्यात आले असून राज्य सरकारने या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे ज्या ज्या शेतकऱ्यांचे 3 कामे नसेल किंवा त्यांनी ज्या ज्या शेतकऱ्यांनी 3 महत्त्वाची कामे अधुरे ठेवले असेल त्या त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर ही 3 महत्त्वाची कामे करून टाकावे. जर भविष्यामध्ये काही मोठा या ठिकाणी निर्णय घेण्यात आला तर तुम्हाला देखील एकही योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे ही 3 महत्त्वाची कामे तुम्हाला करणं गरजेचे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर चला एक एक करून आपण ते महत्त्वाचे 3 कामे एक एक करून पूर्णपणे बघूया. तर चला यामध्ये पहिला क्रमांक या ठिकाणी असणार आहे फार्मर ID. ज्या ज्या शेतकऱ्यांनी फार्मर ID बनवलेले नाही, फार्मर IDचे काम केले नाही, म्हणजेच जर तुम्ही पण फार्मर ID बनवलेले नाही तर लवकरात लवकर जाऊन फार्मर ID बनवून घ्या, जेणेकरून तुम्हाला देखील पूर्णपणे योजनेचा लाभ देखील मिळेल, पूर्णपणे योजनेचे हप्ते देखील तुम्हाला मिळेल. ज्या ज्या शेतकऱ्यांनी हे कामे केले नाही, ज्या ज्या शेतकऱ्यांची फार्मर ID बाकी आहे त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर जाऊन फार्मर ID बनवून घ्या, जेणेकरून तुम्हाला कधीही अडचण या ठिकाणी राहणार नाही. आता ज्या ज्या शेतकऱ्यांची फार्मर ID पूर्णपणे बनवलेली आहे तर त्या त्या शेतकऱ्यांनी हे समोरचे दोन महत्त्वाचे कामे करावे. आता जर तुम्ही पण फार्मर ID बनवलेले नाही तर तुम्हाला देखील फार्मर ID बनावे लागेल आणि आता जर तुमची पण फार्मर ID बनवलेली आहे तर तुम्हाला देखील हे दोन महत्त्वाचे कामे समोरचे बघावे लागणार आणि तेही तुम्हाला पूर्ण करावे लागणार जर तुमचे ते अधुरे असतील तर. फार्मर ID नसली तर काय होतं, जे तुमचं ओळखपत्र आहे, शेतकरी असल्याचं ओळखपत्र म्हणजेच फार्मर ID असते आणि जर तीच फार्मर ID तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला कसली योजनेचा फायदा देखील मिळणार नाही, कोणत्या योजनेचा लाभ तुम्हाला देखील मिळणार नाही. त्यामुळे फार्मर ID बनवणं खूप महत्त्वाचा मुद्दा देखील सांगण्यात आला असून राज्य सरकारने एक मोठा नियम घेतला. आता ज्या ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर ID नाही त्या त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर फार्मर ID काढून घ्या. दुसरं महत्त्वाचं काम देखील आपलं असणार आहे eKYC. आता दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे eKYC. आताच बऱ्यापैकी शेतकऱ्यांची eKYC पूर्ण आहे, पण बऱ्यापैकी शेतकरी असे अजून आहे की त्यांची eKYC पूर्ण नाही, तर त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर eKYC करून घ्या, जेणेकरून त्यांना कोणत्याही योजनेचा लाभ घेताना, कोणत्याही योजनेचा हप्ता मिळवताना देखील कुठलीही अडचण, कुठली बाधा निर्माण होणार नाही. आता जर तुमची पण eKYC बाकी असेल तर लवकरात लवकर जाऊन तुम्ही पण eKYC करून टाका, जेणेकरून तुम्हाला देखील अडचण बाधा निर्माण देखील होणार नाही. ज्या ज्या शेतकऱ्यांनी KYC केलेलं आहे तर हे शेवटचं तिसरं काम तुमचं देखील असणार आहे, त्यामुळे तुम्हाला देखील ते महत्त्वपूर्ण ठरणार असून तुम्हाला ते पूर्ण बघावं लागेल. तर चला तिसरं महत्त्वाचं काम कोणतं असणार आहे ते बघूया. आता ज्या ज्या शेतकऱ्यांनी eKYC केलेलं नाही त्या त्या शेतकऱ्यांनी eKYC करून घ्या. किंवा तुम्ही पण eKYC केलेलं आहे पण फार्मर ID केलेलं नाही तर लवकरात लवकर तुम्ही पण फार्मर ID करून घ्या. आणि ज्या ज्या शेतकऱ्यांनी फार्मर ID पण काढलेली आहे आणि eKYC देखील केलेली आहे तर त्या त्या शेतकऱ्यांनी महत्त्वाचं हे तिसरं काम करून घ्या, जेणेकरून त्यांना कधी अडचण बाधा निर्माण होणार नाही. हे तीन कामे खूप महत्त्वपूर्ण सांगण्यात आले असून तुम्हाला देखील ते पूर्ण देखील करावे लागणार. पहिलं म्हणजे फार्मर ID. आता ज्या ज्या शेतकऱ्यांनी फार्मर ID काढलेलं नाही, फार्मर ID खूप महत्त्वाची देखील सांगण्यात आली असून फार्मर ID म्हणजे खूप तुमचं ओळखपत्र देखील सांगण्यात आलं असून तुम्हाला देखील ते ओळखपत्र काढावं लागेल. म्हणून जर तुम्ही पण फार्मर ID काढलेलं नसेल तर लवकरात लवकर जाऊन फार्मर ID काढा. दुसरं महत्त्वाचं eKYC केलेलं नसेल तर eKYC देखील करून टाका. आणि तिसरं शेवटचं आणि महत्त्वाचं काम म्हणजे या ठिकाणी तिसरं महत्त्वाचं शेवटचं काम म्हणजे आधार अपडेट करून तुमच्या खात्याशी लिंक करा. जर आता तुमचं पण आधार अपडेट नसेल तर ते तुम्हाला लवकरात लवकर अपडेट देखील करावं लागेल आणि तुमच्या देखील खात्याशी लिंक करावे लागेल. आता जर तुमचं देखील आधार अपडेट नसेल किंवा तुम्ही पण आधार अपडेट केलेलं नसेल तर लवकरात लवकर आधार अपडेट करून तुमच्या खात्याशी नक्की या ठिकाणी लिंक करा, जेणेकरून तुमचं पण तिसरं आणि महत्त्वाचं काम देखील पूर्णपणे पार पडेल. आता हेच होते ते तीन महत्त्वाचे कामे, जे महत्त्वाचे कामे राज्य सरकारच्या मार्फत आणि केंद्र सरकारच्या मार्फत या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. हे तीन महत्त्वाचे कामे देखील असणार आहे, त्यामुळे तुम्हाला पण ते तीन कामे करावेच लागणार जर तुमचे ते अधुरे असतील तर. जर तुमचं एकही काम अधुरं असेल तर तुम्हाला देखील लवकरात लवकर तेही काम पूर्ण करावे लागेल. आणि जर तुमचे पण तीनही महत्त्वाचे कामे अधुरे असतील तर तुम्हाला पण तीनही महत्त्वाचे कामे पूर्ण देखील करावे लागणार. भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला तेही नक्की कमेंटमध्ये सांगा आणि या यूट्यूब चॅनलला जाता जाता सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.